हॅलो ताईंनो, मी एक आज तुम्हाला माहिती सांगत आहे. हे बघा आहे साबणाचं खोकं. हे साबणाचं खोकं ह्या प्रकारचं आहे. हे बघा, हे असं हे एक साबण घ्यायचा आणि ही स्प्रिंग आहे, हे खोकं आहे, ह्याच्यामध्ये ही स्प्रिंग ठेवायची आणि हे साबण ह्याच्यावरती असा ठेवायचा आणि नंतर हे ठेवून असं हे ह्याच्यामध्ये लावून घ्यायचं आणि हे कपड्यांना असं यूज करायचं. हे बघा, असं कपड्याला यूज करायचं. हे असे असे कपडे लावणार आपण असं असं, त्यावेळेस ही स्प्रिंग त्याला घासणार आणि त्यावेळेस ती साबण बाहेर येऊन कपड्याला लागणार. आणि आपल्याला काही लिक्विड वगैरे टाकायचं असेल ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि एक दिवस फक्त साबण थोडा वला होत नाही, मग पाण्यात बुडून घ्यायचं. दुसऱ्या दिवसाच्या नंतर हा साबण वला होतो आणि ही स्प्रिंग त्याला लागून लागून ही स्प्रिंगने ते कपड्याला लागतो. हे साबण असा खोक्यामध्ये का वापरायचा ते मी सांगते. हे बघा, हे कपडा असा धुवून कपड्याला लागते, कपडा झाला. आता हे आपल्याला समजा हे नख आहे, आता ह्या नखाला ह्या साबणाने ॲलर्जी झाली, ते डॉक्टर लोक सांगतात तुम्ही साबण यूज करू नका, मग त्यांसाठी हे खूप छान आहे. हे असं ह्याच्यामध्ये ठेवल्याच्या नंतर हाताला साबण लागतच नाही आपल्या आणि काही हे होत नाही. ज्याला असे हाताची ॲलर्जी आहे आणि ज्यांना असं नाकाचे काही प्रॉब्लेम आहे त्यांनी हे खोकं नक्की घ्या, नक्की घ्या, खूपच छान आहे. ह्याची प्राईस फक्त 108 रुपयेच आहे आणि खूप छान आहे. मी तर खूप यूज करते, तुम्ही पण यूज करून बघा आणि कमेंट करून मला सांगा की कसं वाटलं, कसं कसं नाही झाले. लाईक करा, शेअर करा.